नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सुक्या बोंबीलची सुकी चटणी. अतिशय चटपटीत आणि चविष्ट, शिवाय दोन महिने आरामात टिकणारी अशी ही चटणी आहे. तर कशी करायची चला तर मग पाहूया. इथे मी मच्छी मार्केटमधनं ही सुकी मच्छी आणलेली आहे, म्हणजेच बोंबील आणलेले आहेत, सुके बोंबील. तर ह्याचे जे डोकं आणि शेपूट आहे ते हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे चांगल्या प्रतीचे मी बोंबील आणलेत, चांगले जाडजूड असे आहेत. हे डोकं आहे आणि ही शेपूट आहे. तर हे कट करायचं आणि मधला जो भाग असतो त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आणि आपण त्याची चटणी करायची आहे. तर इथे मी सगळ्या आधी हे जे बोंबील आहेत ते स्वच्छ साफ करून घेणार आहे, म्हणजेच डोकी आणि शेपूट कट करून घेणार आहे आणि छोटे पीस करून घेतलेत. इथे बघा मी हे सगळे छोटे पीस करून घेतलेत. तर मी काय करते, असे छोटे पीस करते, स्वच्छ एकदा पाण्याने धुते आणि दोन ते तीन दिवस असे चांगले उन्हात सुकवते. म्हणजे काय होतं, बोंबील जे आहेत ते वर्षभर चांगले टिकतात. तर इथे मी हे सगळे बोंबील जे आहेत ते असे कट करून घेतलेत. तुम्ही कोणतीही सुकी मच्छी जर घेऊन येत असाल घरी तर ती दोन ते तीन दिवस चांगली उन्हामध्ये सुकवायची, म्हणजे ती चांगली राहते. आता ही डोके आणि शेपूट मी कट करून घेतले तर हा भाग टाकून द्यायचा आपल्याला, हा वापरायचा नाही आहे. आता कढईमध्ये बोंबील घ्यायचे आहेत चिरलेले. तर हे मी आता चिरलेले बोंबील घेतले दोन वाटी. तर माझ्या घरात मी एकटीच खाते त्यामुळे जास्त बनवत नाही. तर ते हे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी बघा भाजून घेते व्यवस्थित, हळूहळू रंग चेंज होतो. तर चांगले असे भाजून घ्यायचे, एक साधारण दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे, म्हणजे चटणी जी आहे ती चांगली तयार होते. म्हणजे त्यातला जर ओलसरपणा असेल किंवा मऊ झालेले असतात बोंबील तर ते चांगले कडकडीत असे छान भाजले जातात. तर हे असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता हे भाजले गेलेले आहेत, थंड करून घेणार आहे मी आणि आता मिक्सरच्या भांड्यात हे लावून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात लावून घेणार आहे. तर याच्यात मी आता लसूण घालते, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घालायच्या. लसूणच्या पाकळ्या मी सालीसकटच घेतल्यात. यानंतर जिरं घालायचं, चटणी घालायची, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. तर तुमच्याकडे जी चटणी तुम्ही वापरत असाल किंवा जो मसाला वापरत असाल तो वापरायचा. यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. आता सुकी मच्छी असते त्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं त्यामुळे बेताचंच घालायचं. थोडीशी हळद घालायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर इथे बघा मी असं भरड अशी छान करून घेतले, व्यवस्थित असं छान झाले मस्तच अशी. तर ही व्यवस्थित असं बारीक करून घेतले. आता ही चटणी जी आहे ती महिना दोन महिने चांगले टिकण्यासाठी काय करायचं, कढईमध्ये तेल घ्यायचं. इथे मी दोन पळी तेल घेतलेलं आहे.
आता ह्या तेलामध्ये तेल गरम झालं की आपण जी मिक्सरला फिरवून घेतलेली चटणी आहे ते यामध्ये घालून व्यवस्थित असं पाच ते दहा मिनिटं चांगली अशी परतून घ्यायची. तर असं केल्यामुळे काय होतं, एकतर बोंबीलची सुकी चटणी सुंदर लागतेच, शिवाय महिना दोन महिने आरामात सहज टिकते. खरं सांगू का, असे जे पदार्थ असतात ना, जे टेम्पटिंग असतात, तर ते जास्त दिवस आपण घरात ठेवतच नाही, कारण ते लवकरात लवकर आपल्या पोटातच जातात, हो की नाही? तर हे बघा आता इथे छान असं व्यवस्थित हे भाजलं गेलेलं आहे, सुंदर दिसत आहे. तर आपली ही सुक्या बोंबलाची सुकी चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर इथे बघा किती मस्त अशी दिसत आहे, खूप सुंदर असं टेक्स्चर आले आणि चवीला इतकी अप्रतिम लागते की काय सांगू. ही चटणी खायची कशाबरोबर, तर भाकरी किंवा चपाती घ्यायची आणि त्याच्यावरती ही लावायची आणि द्यायचं दणकून. मग काय मग मंडळी, आवडली ना रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.